हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण किचन टिप्स बघणार आहोत, ज्या आपल्या सगळ्या गृहिणींना स्वयंपाकामध्ये खूप कामा येणार आहेत. तर पहिला किचन टिपपासून इथे आपण सुरुवात करत आहोत. तर जी तुरीची डाळ असते ती आपण शिजवायला ज्यावेळेस घालतो त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे, कारण की ज्यावेळेस ही डाळ आपण शिजवू ती पटकनी शिजेल. तशी तुरीची डाळ जी आहे ती थोडी शिजायला वेळ लागतो आणि ज्यावेळेस आपण मोकळ्या कुकरमध्ये या डाळीला लावतो त्यावेळेस ती बाहेर येऊ नये यासाठी पण आपण यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तर ही पहिली किचन टिप होती. आपण चला बघूया पुढची दुसरी किचन टिप. धावपळीच्या वेळेस ज्यावेळेस आपल्याला अशा प्रकारच्या भाज्या करायच्या असतात जसं की भेंडी, त्यावेळेस आपल्याला ही भेंडी जी आहे ती एक एक कापावी लागते आणि एक एक भेंडी कापता कापता आपल्याला फार वेळ होऊन जातो. अशा वेळेस इथे मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, ज्यामध्ये आपण जी भेंडी आहे ती ॲट अ टाईम 10 ते 12 भेंडी एका वेळेस आपण कापू शकतो. तर काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला भेंड्या घ्यायच्या आहेत, त्याला रबर बँड गुंडाळायचा आहे. या 12 भेंड्या मी ॲट अ टाईम एका वेळेस कापत आहे. तर पुढचे जे भेंडीचे देठं जे आहेत ती एकसारखी आपल्याला एका लाईनीमध्ये घ्यायची आहेत आणि ती कापून टाकायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला सगळी भेंडी जी आहे ती ॲट अ टाईम एकदम पटकनी अशी कापली जाते आणि फार वेळ न लागता एकदम पटकनी आपल्या सगळ्या ज्या भेंड्या आहेत त्या कापून होतात. तर ही होती आपली आजची सेकंड किचन टिप. अशाच पद्धतीने वालाच्या शेंगा, फरसबीच्या शेंगा आणि ज्या इतर शेंगा असतात त्या पण आपण इथे अशा पद्धतीने कापू शकतो. तर आता इथे वळालेलो आहोत आपण तिसऱ्या किचन टिपकडे. ज्यावेळेस भेंडी कापून आपण करायला टाकतो त्यावेळेस काय होतं, ही भेंडी चिकट होते. तर भेंडी चिकट झाली की ती गिळगिळीत लागते. भेंडी गिळगिळीत चिकट होऊ नये यासाठी आज मी तुम्हाला एक टिप देणार आहे. तर ज्या पद्धतीने तुम्ही भेंडीला फोडणी देतात त्या पद्धतीने भेंडीला फोडणी देऊन घ्यायची आहे. मीठ वगैरे टाकल्यानंतर आपण ज्यावेळेस भेंडी व्यवस्थित मिक्स करून घेतो, मिक्स करून झाल्यानंतर आता या भेंडीमध्ये आपल्याला एक गोष्ट टाकायची आहे, ती म्हणजे चतकोर लिंबाचा रस. आता भेंडीमध्ये चतकोर लिंबाचा रस आपल्याला पिळून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, आपली जी भेंडी आहे ती चिकट होणार नाही, पूर्ण मोकळी राहील आणि व्यवस्थित छान शिजेल पण. लिंबाचा रस इथे टाकल्यानंतर आता भेंडी मी हलवून घेतली आहे आणि 5 मिनिटानंतर यावर झाकण ठेवून अशा पद्धतीने इथे शिजवून घेतलेली आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवत आहे जी भेंडी शिजून झाली आहे, अजिबात चिकट नाही की एकमेकांना चिकटली नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण भेंडी चिकट होऊ नये म्हणून त्यामध्ये लिंबाचा रस पिळू शकतो.
यानंतर आपण चौथी किचन टिप बघणार आहोत. बऱ्याच जणांना म्हणजेच बऱ्याच गृहिणींना हा प्रॉब्लेम येत असेल. तर ज्यावेळेस आपण आपल्या चपात्या करायला घेतो त्यावेळेस काय होतं आहे की आपली चपाती जी आहे ती चांगली फुगत नाही, तिला छान पूड पडत नाही. तर पूड पडण्यासाठी तसंच चपाती छान फुगून छान आतून शिजण्यासाठी इथे तुम्हाला मी एक ट्रिक दाखवत आहे, जी की मी लाटी जी आहे ती लाटून घेतली आहे. संपूर्ण लाटीला तेल लावलं आहे, त्यावर मी छान असं गव्हाचं पीठ भुरभुरलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मी दोनदा फोल्ड करून अशा पद्धतीने ही पोळी जी आहे ती आता लाटून घेत आहे. तर इथे आपल्याला गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे, कारण की आपण तेल लावतो आतून आणि तेल लावल्यामुळे ही पोळी जी आहे ती चिटकून राहते, ती फुगत नाही. त्यामुळे आपल्याला तेल लावल्यानंतर अशा पद्धतीने त्यावर जे गव्हाचं पीठ आहे ते थोडंसं भुरभुरून घ्यायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला मी दाखवत आहे की जी पोळी आहे ती छान कशी फुगते, कारण की आपण याला आतून तेल लावल्यानंतर त्यावर गव्हाचं पीठ थोडंसं भुरभुरलं आहे. तर इथे काठोकाठ आता ही चपाती जी आहे ती मस्तपैकी फुगलेली आहे आणि याला त्यामुळे छान पूड पण पडणार आहे. आतून चपाती पूर्ण शिजते, अजिबात खाताना आपण पिठाचा गोळा खातोय असं वाटणार नाही. जर हा प्रॉब्लेम तुम्हाला पण येत असेल तर नक्की एकदा ही किचन टिप जी आहे ती ट्राय करून बघा. आता यानंतर आपण वळणार आहोत पाचव्या किचन टिपकडे. स्वयंपाक करताना आपल्याला लसणाची नेहमी गरज पडते. कुठलीही भाजीमध्ये लसणाशिवाय आपल्याला त्या भाजीला टेस्ट येत नाही आणि आपल्याला लसूण घातल्याशिवाय जमत पण नाही. तर अशा वेळेस जर आपण 2-3 लसणाच्या पाकळ्या तोडून त्या सोलून घेत असतो, परंतु जर जास्त प्रमाणात एखाद्या वेळेस आपल्याला स्वयंपाक करायचा असेल किंवा पाहुणे येणार असतील, खूप डिशेस आपल्याला घरी बनवायचे असतील, अशा वेळेस आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये लसणाची गरज असते. त्यामुळे लसूण सोलायला फार वेळ लागतो. तर आज तीच मी तुम्हाला लसूण सोलण्याची पटकनी अशी ट्रिक दाखवणार आहे. इथे आपल्याला तवा गरम करत ठेवायचा आहे. तवा गरम झाल्यानंतर यामध्ये लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. थोड्याशा 1 मिनटं आपल्याला गरम तव्यावर ह्या परतवून घ्यायच्या आहेत आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. 1-1.5 मिनटं ह्या लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या मी अशा पद्धतीने गरम करून घेत आहे. त्यानंतर आता ह्या लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत गरम तव्यावर आपण 1.5 मिनटं ठेवणार आहोत. त्यानंतर आता तुम्ही इथे बघू शकताय की लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या ज्या आहेत त्याच्या ज्या साली आहेत त्या आपल्याला वेगळ्या झालेल्या इथे दिसत आहेत, कारण की लसणाच्या ज्या साली आहेत त्या कडक असतात आणि त्या सहजासहजी इथे आपल्याला गरम झाल्यानंतर निघून आलेल्या दिसत आहेत. तर अशा पद्धतीने जर आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये लसूण सोलून हवा असेल आणि पटकनी हवा असेल तर ही ट्रिक नक्की एकदा तुम्ही पण ट्राय करून बघा. ह्या लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या लगेच आपल्याला सालीपासनं वेगळ्या होताना इथे दिसत आहेत. तर ही झाली आपली पाचवी किचन टिप. ह्यानंतर आपण पुढची इथे शेवटची किचन टिप बघणार आहोत. जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की जर जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल आणि त्या गोष्टीचा आपल्याला करताना खूप वेळ जात असेल तर इथे तुम्हाला मी अजून एक ट्रिक सांगणार आहे. जसं की कांदा जो आहे तो जर जास्त प्रमाणात आपल्याला कापून हवा असेल तर तो कापता करताच आपल्या डोळ्यातनं इतकं पाणी येतं की तो कापायला आपल्याला नकोशी वाटतं. तर डोळ्यातनं पाणी येऊ नये किंवा आपल्याला कुठल्याही प्रकारचा कांदा कापताना त्रास होऊ नये यासाठी आपल्याला एक ट्रिक करायची आहे. कांदा अशा प्रकारे दोन भागामध्ये कापून घ्यायचा आहे आणि 5 मिनिटासाठी फक्त आपल्याला जेवढा पण कांदा आहे जो दोन भागामध्ये कापला आहे तो आपल्याला पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा आहे. नॉर्मल पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 5 मिनटं कांदा अशा प्रकारे कापून दोन भागामध्ये कापून पाण्यामध्ये बुडवून ठेवल्यानंतर हा आपण कापायला घेतल्यानंतर अजिबात आपल्या डोळ्यातनं पाणी हे वाहणार नाही, नाकातोंडातनं पाणी येणार नाही आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. कांदा जो आहे तो पटकनी कापला जाईल. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही उपयुक्त गृहिणींना रोजच्या स्वयंपाकामध्ये कामा येणाऱ्या अशा 6 किचन टिप्स बघितल्या. मी आशा करते ह्या किचन टिप्स ज्या आहेत त्या तुम्हाला नक्की उपयुक्त ठरणार आहेत. व्हिडिओ इथे आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीवर होईन तेवढं आपल्या व्हिडिओला शेअर करत चला. अशाच नवनवीन उपयुक्त किचन टिप्स तसंच रोजच्या जीवनातल्या काही क्लिनिंगच्या टिप्स जर तुम्हाला इथून पुढेही बघायला आवडणार असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी आता इथे व्हिडिओ थांबवणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच नवनवीन उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स नमस्कार.